नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे आपल्या रानात. काय पेरलंय बघा रानावर, बाजरी पेरलेली आहे, पण पाऊसच नाही. काय करायचं, पाऊस नाही. बघू आता पावसाची वाट बघतोय आपण. एवढी छोटी छोटी उगून आलेली आहे बाजरी. तिकडे बैल चरतायत. हे आहेत आपले सर्जा राजा, कसे चरतायत बघा मस्तपैकी. इकडे काका तोडतायत चारा गुरांना. काकाने तोडलेलं कडवळ सगळं बैलगाडीमध्ये भरून आता आपण घरी जाऊया.